महापालिका आता पुन्हा कॅरीबॅग आणि थर्माकोल विक्रेते तसंच त्याचा वापर करणाऱ्या मंडळींवर कारवाई करणार आहे.
महापालिका पुन्हा कॅरीबॅग आणि थर्माकोल विक्रेते आणि त्यांचा वापर करणाऱ्या मंडळींवर कारवाई करणार आहे. आरोग्य निरीक्षकांना दंडात्मक कारवाईचं उद्दिष्ट देण्यात आलं आहे. कॅरीबॅग, थर्माकोल सापडलं तर दुकानदार, भाजी विक्रेते, फळ विक्रेते यांच्यावर गुन्हे दाखल होतील. कॅरीबॅग विक्रेत्यांचा शोध घेऊन पोलीस कारवाई होईल, असा इशारा मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार यांनी दिला. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी प्लॅस्टिक बंदी कारवाईबाबत नुकतीच आढावा बैठक घेतली. शहरात वर्षभरात 104 जणांवर कारवाई झाली आहे. या 104 जणांकडून 5,50,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. शुक्रवारपासून पुन्हा शहरात कारवाई सुरू होत आहे. दुकानदारांकडे कॅरीबॅग सापडली तर 5,000 रुपये दंड होतो. अनेक जण हा दंड भरून पुन्हा कॅरीबॅगचा वापर करत असल्याचं दिसून आलंय.